तामिळनाडूतील चेन्नईजवळील थिरुपूर येथील अरुलमिगु कांडस्वामी मंदिरात अशीच घटना घडली. विनयकापुरममध्ये राहणारा दिनेश नोव्हेंबरमध्ये कुटुंबासह मंदिरात देवदर्शनासाठी आला होता. खिशातून दक्षिणा देत असताना अनावधानाने आयफोन दानपेटीत पडला. त्यानंतर त्यांनी मंदिर प्रशासनाशी संपर्क साधून मोबाईल परत करण्यास सांगितले. मंदिर प्रशासनाने सांगितले, दानपेटी दोन महिन्यातून एकदा उघडली जाते. त्यानंतर दिनेश मंदिरातून रिकाम्या हाताने परतला. वीस डिसेंबर रोजी मंदिराची दानपेटी उघडण्यात आली. त्यात एक मोबाईल सापडला. मंदिर प्रशासनाने दिनेशला याबाबत माहिती दिली. प्रशासनाने त्याला सांगितले की मोबाईल परत केला जाणार नाही, कारण परंपरेनुसार दानपेटीत आलेली प्रत्येक गोष्ट मंदिराच्या देवतेच्या खात्यात जाते. तुम्ही तुमचे सिम कार्ड आणि फोन डेटा घेऊ शकता, मात्र मोबाईल परत करण्याची दिनेशची मागणी आहे. तामिळनाडूचे मंत्री पी के शेखरबाबू म्हणाले, नियमानुसार दानपेटीतील अर्पण मंदिराच्या देवतेच्या खात्यात जाते. नियमानुसार मंदिर प्रशासन भक्ताला त्यांचा नैवेद्य परत करू देत नाही. दोन हजार तेवीसमध्ये एका महिलेची सोनसाखळी दानपेटीत पडली. मंदिर प्रशासनाच्या एका अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार दानपेटीत मौल्यवान वस्तू पडण्याची ही पहिलीच घटना नाही. मे दोन हजार तेवीसमध्ये केरळमधील अल्लापुझा येथील रहिवासी एस संगीता यांनी श्री धनादयुथापाणी स्वामी मंदिराला भेट दिली. संगीता या गळ्यातील तुळशीची माळ काढत असताना तिची चौदा ग्रॅम सोन्याची चेन दानपेटीत गेली. संगीता यांनी याची माहिती मंदिर प्रशासनाला दिली होती. संगीताची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन मंदिरातील सी सी टी व्ही तपासण्यात आले. त्यानंतर मंदिर प्रशासनाने त्यांना त्यांच्या वजनाची नवीन साखळी खरेदी करून दिली, पण जुनी परत केली नाही.